श्रीराम समर्थ. प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा. हे जे सर्व जग दिसते त्याचा कुणीतरी नियंता आहे असे तुम्हाला वाटते का? एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कुणी निर्माण केले तर तो काय सांगेल? तर 5 भौतिक तत्वांपासूनच याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्वे कुणी निर्माण केली? त्यावर तो सांगेल ते मात्र मला कळत नाही. पण जे कळत नाही त्याला सुद्धा कुणीतरी करता असलाच पाहिजे. म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही. जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू लागलो असताना.